हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींना आता आमचं तर काय चालायचं आहे, चालायचं दवाखान्याचं, दुसरं काय. <coughs> दवाखान्याची साफसफाई चालू आहे, त्यामुळं सगळे जे नातेवाईक आहे त्यांना बाहेर काढतात भावा बहिणीला, त्यामुळे बसलो इथं राजून मी बाहेर. माहेरी पण आहे आमच्याबरोबर, माहेरी राजू. <coughs> राजू आहे <coughs> टेन्शनमध्ये, काळजीमध्ये. काय झालंय भाऊ बहिणीनं, वारंवार आहे ना पिंकीचं रक्त चेक करायला घ्यायची ती. आता काय चेक करायला घेते ती काय आपल्याला माहीत नाही, कारण की राजून दिलं आहे रक्त चेक करायला. मी त्याला विचारलं पण ते म्हणतो अगं मला पण माहीत नाही का चेक करायला घेते. असं डॉक्टरनं काय सांगितलंच नाही, काय सांगितलंच नाही भाऊ बहिणींना. आता साफसफाई करायला लागल्यावर सगळ्यांनाच बाहेर काढते ती. पण काय झालं, काल आली पिंकीची आजी आलेली आहे, म्हणजे पिंकीच्या वडिलाची आई आलेली आहे. ती आजीबाई बसल्या, ती म्हणल्या की मी बसते इथंच, ती बसल्यात. त्यात बाळ आहे का नाही, बाळ तुम्हाला सांगते काल इंजेक्शन दिलं ना, इंजेक्शन दिल्यामुळंच तुम्हाला सांगते ती म्हणजे असं रडत होतं, नाही तर शांत बाळ आहे, काय टेन्शन घ्यायसारखं नाही. <coughs> म्हणजे एवढं काय त्रास देत नाही. इंजेक्शन दिल्यामुळं आता काय त्याला तीन इंजेक्शन झाले भावा बहिणी. आता त्याचं कसं किती गेलं तरी मासाचा गोळा म्हणल्यासारखं काम आहे, त्याला काय हाड आहे ते का काय आहे ते. मग त्यात इंजेक्शन हे द्यायचे म्हणल्यानंतर ना त्रास तर होणारच, त्यामुळे ते रडत होतं. काल रडलं पण रात्री तुम्हाला सांगते चांगलं पावणे दोन वाजेपर्यंत चांगलं एक दीड वाजता तुम्हाला सांगते गाढ त्याला झोपावलं. त्यात झोका बांधला आम्ही खटाला, आजीनं आणि म्या दोघींना मिळून मिसळून झोका बांधला, त्याला झोपावलं चांगलं चेंज हे करून, आणि मग झोपलं ते. झोपल्यानंतर ना मग चांगलं दोन चार तास मग आम्हाला बी झोपायला भेटलं, त्या आजींना पण भेटलं आणि मला बी भेटलं. तसं तर मी त्या आजींना काय म्हणलं होतं की आजी झोपा म्हणलं आहे, म्हणलं मी नका काय टेन्शन घेऊ. हां, आणि मायरू पण, मायरू तर काय, आणि त्यात भाऊ बहिणीनं काय विषय तो मायरूचं, मायरू काय घरी बसता नाही. आता आईपाशी पूनम ताईपाशी तिनं बसावं, पण ती काय घरी बसत नाही. आणि मी जर घरी असते तर ती माझ्यापाशी थांबते बरं का, त्याचा काही विषय नाही. आज आहे पिंकीला तिसरा दिवस शिजर केलेला. तसं तर आता सकाळी तुम्हाला सांगते ब्लँकेट हे ते चेंज करायचं होतं, त्यामुळं राजून मी तिला धरून उठावली होती. त्यात पिंकीच्या सुद्धा हिंमत आहे बरं का, म्हणजे पिंकी आहे ना असं जेवढी तिला ताकद लावता येईल ना एवढी ती ताकद लावून प्रयत्न करते नक्कीच, आणि प्रयत्न केला बी पाहिजे. आणि त्यात तिच्या पोटात नाही हो काही सिजर झाल्यामुळं काही खायला येत नाही. काल तुम्हाला सांगते डॉक्टरनं फक्त सांगितलं की एक घोटभर पाणी द्या म्हणून, तर तिला पाणी दिलं होतं घोटभर प्यायला, राजूनं दिलं होतं, कारण की राजू होता तिथं आत. राजून तिला घोटभर पाणी द्या प्याय दिल्यानंतर मला म्हणली की अहो माझ्या आताड्यालाच लय कसं, म्हणजे ते आताड्यालाच म्हणते पोटात कसं तरी होतंय, जे टाका टाकलेले आहेत का नाही त्याला. तर मग ते सिस्टरनेला विचारलं, तर सिस्टरने काय म्हणल्या की त्या टाक्याचा ह्याचा काय संबंध नाही म्हणल्या, पा पाणी काय पोटात गेलं आणि टाका काय हे तर म्हणली नाही काय टेन्शन घ्यायसारखं. तसं तर आम्हाला सिस्टरने काय सांगितलं, नारळाचं पाणी द्या किंवा तुम्ही संध्याकाळी दहा वाजेपर्यंत जरी वरण भात दिला का नाही तरी चालायसारखं आहे. आता वरण भात तर काय आपल्याला घरनं काय भाऊ बहिणीनं वरण भात नव्हतं हे आलेलं, म्हणजे डबा हे काय आला नव्हता, मग त्यामुळे आम्ही दवाखान्यातलंच घेतलं होतं. कारण की दवाखान्यात डबा येतो ना, दवाखान्यात जेवण येतं. <coughs> जेवण कसं ते ह्यालाच असतं, कुणाला, पेशंटला. पेशंटला दवाखान्यात जेवण असतं. आता पिंकीची आजी आली होती, पिंकीची आजी आणि त्यात काल पिंकीची आई पण आली होती ना. पिंकीची आई आल्यामुळे तुम्हाला सांगते त्यांनी काय भाकरीन चपात्या आणि बटाट्याचं कालवून आणलं होतं, पण त्याला काय आपण राजूनं पण घास नाही शिवला ना आपण बी नाही खाल्लं, कारण की दवाखान्यात काय अन्न पाणी जात नाही भाऊ बहिणींना. मी तर जेवढं हलकं जेवण, मग त्यात तुम्हाला सांगते राजूनं काय केलं तर काल त्याला आणलं होतं, म्हणजे वडापाव आणलं होतं, त्यात पिंकीच्या आईनं मी मायरीनं खाल्लं होतं. हे तर काय ह्यानं तर काय नव्हतंच खाल्लं काल, इरबळ बी नाही खाल्लं ह्यानं, इरबळ बी ह्यानं जेवण नाही केलं काय नाही. मी जेवढं हलकं जेवण असेल तेवढं मी जेवण करायचा प्रयत्न केला, जेवढं हलकं जेवण आहे एवढं मी खायचा प्रयत्न केला, कारण की दवाखान्यात जड अन्न हे खाऊन हे काय उपयोगच नाही. आता मस्त बाकीची भाऊ बहिणी सगळी सुविधा आहे, पण आता बारा घरच्या बारा जणी काय एका गावचा माणूस आहे बाबा डिलिव्हरीची पेशंट हे म्हणल्यानंतर प्रत्येक ह्याच्यावरचे डिलिव्हरीचे पेशंट म्हणल्यानंतर ना आता आपलं कसं पेशंट रूम ही असल्यानंतर ना सारखं खाजगी हे दवाखान्यात असल्यानंतर गोष्ट वेगळी पडते स्वच्छताला ह्याला पण. आता इथं स्वच्छता पण लई टपटीप पण आहे बरं का, स्वच्छता सुद्धा रोजच्या रोज आहे, सगळं आहे. पण आता कसं डिलिव्हरीचं वॉर्ड हे आलं म्हणल्यानंतर सगळं किती केलं तर हेच आलं आहे का नाही, तसं आहे. मग आता <coughs> पिंकीला वरण भात खायला सांगितलं होता, पण पिंकीनं काय वरण भात खाल्ला नाही रात्री. तिला मग आणला होता राजून आणि मी संध्याकाळी जाऊन गेलतो आजीबाईंना चहा. चहा तर मी काय पेत नाही, पण आता दवाखान्यात आल्यापासून कधी मध्ये प्यावा लागतात, आळूसच येतोय, काय करायचं भाऊ बहिणी. काही आणलं होतं नारळाचं पाणी आम्ही पिंकीला, साठ रुपयाचा नारळ आहे हो, पण त्यातलं पिंकीनं किती दोनच घोट पेलं हाय असं पाणी आहे का ह्या नारळामध्ये.
उपाशी असल्यावर
हा नाही खाऊ वाटत, दोनच घोट पेलं पिंकीनं, त्यामुळं ते हाय असं नारळ राहिला ना.
नाही खाऊ वाटत.
आता ते रातभर हाय असंच होतं ना, म्हणलं कशाला तर मायरूला ह्याला तर द्यायचं काय नका म्हणलं, आणि हे तर काय टाकायला सोय नाही म्हणलं, बाहेर आपलं हे करून द्यावा होय. झालं उलसक तिला खायला हे आलं का नाही, म्हणजे तुम्हाला सांगते चांगली अंडी ही उकडून दिली, किंवा तुम्हाला सांगते ज्वारीची भाकर, मूग डाळीचं वरण. आता तूर डाळ नसेल, तूर डाळ जड असते है ना रे, मूग डाळीचं वरण, ज्वारीचे चांगला तुम्हाला सांगते एखादा रोट असा करून, म्हणजे रोट म्हणजे जाड भाकर असते दिली का नाही मऊ मऊ करून त्याला तूप हे लावून, मग दंगदंगी तुम्हाला सांगते बाळाला बी दूध आणि आईची बी तब्येत व्यवस्थित आहे का नाही. तर तो सांगतो दवाखान्यात आल्यापासून आता मला तर माहिती आहे आंघोळ बिंघोळ करत नाही, पण आता लय ताटल्यासारखं झालंय. घरी जाती डब्याची ह्याची पण हे होईल आपलं, डबा हे पण करून देईल. आणि त्यात तुम्हाला सांगते मायरीचं पण लय इथं दवाखान्यात हे चाललंय, मायरी मायरी आता मायरीनं घरी राहिलं पाहिजे बरं का, खरं सांगा गेलं तर आईपाशी ह्यांच्यापाशी पण काय मायरू राही नाही. आणि मायरूचं दवाखान्यात असल्या तरी पण मायरू तुम्हाला सांगती एका जाग्यावर काही नीट बसा नाही. दवाखाना काही बारका आहे का भावा बहिणीनं, भला दांडका मोठा.
मायरे माती आण थोडी.
हां माती कशाला माती? तर तुम्हाला सांगते दवाखाना लय मोठा आहे. हे मोठा दवाखाना असल्यामुळं ही पोरगी आहे ना कुठं बी पळते पळते आणि आपण तिथं असलो बसलो का नाही म्हणजे आपलं काय लक्ष तुम्हाला सांगते ह्या पोरीकडं असं मला म्हणजे आम्हाला वाटतं की ही राजूकडं आहे आणि ही पोरगी कुठं बी फरारी आहे, असं काम होतंय. एक लेकरू असलं म्हणजे काय वाटत नाही, पण तुम्हाला सांगते डबल डबल लेकराचं मग ते तसं ही बारकं लेकरू आहे का नाही, बारकं लेकरू लय शांत. मायरू पण अशीच होती लहानपणी शांत आहे ना रे,
मग गप बसायचं.
मायरू सुद्धा गप बसते, तसंच ही पण आहे.
हे पण नाही कालवा करत.
हा अजिबात नाही, फक्त ती इंजेक्शन दिल्यामुळं, नाहीतर नाही शांत आहे लेकरू. मग हाय पिंकीची आजी, मग पिंकीची आजी म्हणली की बघा आता जाते म्हणलं मी पण घरी, आज जाते म्हणलं घरी मायरेला घेऊन. मी घरी असले का नाही म्हणजे मायरी बी घरी राहील आणि दुसरं बी सगळ्या योजना होत्या भावा बहिणींना.
कशाला आणते इकडं खवळतेली.
बरोबर आहे ना मायरा, तुला कशाला वाटते बाळा? पिंकीची आजी हे कोण पि हो सकाळी हे पि रा तुम्हाला सांगते परत डॉक्टरांनी बिस्किट आणि चहा खायला लावला होता. तर बऱ्याच भावा बहिणींचं म्हणजे खा खास आमच्या बहिणींचं असं म्हणणं होतं की योगिता ही म्हणजे असं पार्लेजी बिस्किट द्या, म्हणजे पार्लेजी टा बिस्किटनं काय होतं टाकं जे आहेत ना टाकं मिळून येते ती. पण सकाळी काय पार्लेजी बिस्किट आपल्याला भेटलंच नाही. तिच्या आईनं काल तसलं गुड्ड्याचं बिस्किटचं पुढं आणलं होतं सकाळी. मग राजूनं तुम्हाला सांगते, अरे कशाला पाहिलं होतं तिथे सकाळी तुम्हाला सांगते राजूनं हे आणलं होतं काय चहा आणलं होतं आणि चहा बिस्किट तिला चारलं. किती किती खाल्लं रे तिला बिस्किट हे?
दोन तीन खाली चहा पाजला.
होय ना, दोन तीन खाल्ले चहा पाजला. त्याच बी तुम्हाला सांगते आज पिंकी भाऊ बहीण
आता मस्त तिथं समज करावं, तिथं जाऊ वाटतंय पण तिथं जाऊन देणार तर काय करावं.
नाही येते तर की गडी येते तर थांबू देत नाही ती.
येत्यात पण नाही ते एवढे ते थांबून देत बसून देत.
पण सांग आता हे दुसरं सांगायचं बाबा माझी बायको आहे उचला म्हणजे, कारण की उचलायचं म्हटल्यानंतर तिथं एकट्या माणसाचं काम नाही भावा बहिणी, तिथं गड्याचीच ताकद अशी लागते इथं मानाखाली घालून हे उचलायला, असा विषय होतोय. फक्त विषय काय
गप की महिने बसून शांत मला नाही बरं एक तर
संध्याकाळच्या टायमाला आहे ना राजूला सुद्धा कणकणी आली, मला कणकणी आल्यासारखं झालंय <coughs> पाण्यात बदल.
म्हणलं आपलं चटकायला आंघोळ नाही आंघोळ करावं लागेल तरी जाऊ. अकरा वाजून गेले परत तिथं जाऊन नसतं एक दहा पंधरा मिनिटात आंघोळ केली की परत मला तर हाय असंच यावं लागतंय.
जवळ आहे का फटाकडे?
पंधरा सोळा किलोमीटर आहे. चांगलं. चला भाऊ बहिणी, चाललो आहे तर राजून मी घरी हाय. माय पिंकीचं पण आहे आता शेवटी कसं आहे, शिजार झालेला आहे, बरं वाटता वाटता वाटणारच आहे. पण आहे तुमच्या आशीर्वादाने बाळ बी आहे व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे. पण हे बाळ लय कडकड आहे हो काही. त्या बाळाला घरी घेऊन जायचंय. निघाले आज मी पण घरी.
L K.
म्हणलं जावावं घरी. तर कणकणी आल्यासारखं झालंय मला ते खोकल्यानं ह्यानं.
L L
cup झाल्यासारखं झालंय पाण्यानं. तर कसं फिल्टरचं पाणी आहे ना सारखं असं, त्यामुळं.
L L K.
तर चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये आपण.